दहा लाखांसाठी मिरजेत विवाहितेचा छळ, पती, सासू सासरा, नणंद, दीर यांच्यावर गुन्हा दाखल. माहेरून 10 लाख आणण्याच्या मागणीसह मुलगी झाल्याच्या रागातून विवाहितेचा शारीरिक व मानसिक छळ केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी विवाहितेने पती, सासू सासरा, दीर व चार नणंदा यांच्या विरोधात मिरजेत महात्मा गांधी चौक पोलिसात फिर्याद दिली आहे. त्यानुसार 8 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सलमा तोफिक मुल्ला, वय 35, राहणार स्टेट बँकेजवळ शिरोळ यांनी फिर्याद दिली आहे. पीडिता सलमा यांचा मिरजेतील सुंदरनगरात राहणाऱ्या तौफिक मीरा साहेब मुल्ला यांच्याशी 2016 साली विवाह झाला होता. विवाहाचा सर्व खर्च पीडितेच्या वडिलांनी केला होता. लग्नात 13 तोळे सोनेही घातले होते. काही दिवसांनी पीडितेची सासू दिलशाद मुल्ला हिने किरकोळ घरगुती कारणातून त्यांना मानसिक, शारीरिक त्रास द्यायला सुरुवात केली. नणंद रेश्मा मिरासाब मुल्ला राहणार इचलकरंजी, अफसाना आसिफ जमादार राहणार कोल्हापूर, आयेशा रिजवान मुतवल्ली राहणार मिरज आणि आफरीन सनी शेख राहणार शिरोळ यांनी या प्रकरणी मदत केली. सासरा मीरा साहेब मुल्ला राहणार मळणगाव, सासू दिलशाद आणि दीर इम्रान यांनीही मानसिक त्रास दिला. विवाहितेला मुलगी झाल्यावर पती तौफिकसह सासरची सर्वच मंडळी नाराज झाली होती. बाळंतपणासाठीचा खर्च तसेच कारसाठी माहेरून पैसे आणण्यासाठी तिच्या मागे तगादा लावला. तसेच पुन्हा मुलगी जन्माला आली त्यानंतर सासरच्या मंडळींनी पतीचे दुसरे लग्न करून देण्याची धमकी दिली. माहेरहून 10 लाख रुपये आणण्याचा तगादा लावून मानसिक आणि शारीरिक छळ करण्यात आल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी महात्मा गांधी चौक पोलिसात पती, सासू, सासरा, दीर आणि चार नणदा यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.